नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar Official-H1W हे यूट्यूब चॅनल. किती दुर्भाग्याची गोष्ट आहे मित्रांनो, आपल्या देशामध्ये सैन्यामध्ये जर भरती व्हायचं असेल तर हाईट 6 फीट किंवा 6 फीटपेक्षा अधिक असायला पाहिजे आणि तो जर जेव्हा शहीद झाला तर त्याच्या शरीराला तुकडे तुकडे करून, याचा अर्थ पोस्टमॉर्टम करून साईज छोटी करून घरी पाठवले जाते. सरकारी नोकरीमध्ये जर तुम्हाला जॉब हवा असेल तर नॉन क्रिमिनल असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. पण याच देशामध्ये विडंबना आहे मित्रांनो, जर तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर तुम्ही गुन्हेगार असाल तरी चालेल, तुम्ही निवडणूक लढवू शकता. पण सरकारी सेवेमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे, शिक्षण असणं गरजेचं आहे, पात्रता असणं गरजेची आहे, तुमची लायकी असणं गरजेचं आहे. पण हेच भ्रष्ट आणि करप्ट असलेले नेते लोक, चोरी करणारी सुद्धा मंडळी आज सेवेमध्ये मजा मारत आहेत. या देशामध्ये असे बरेचसे लोक असे आहेत की एकदा निवडून आल्यानंतर त्यांना मरेपर्यंत शासन पेन्शन देतं, पण सामान्य जनतेचं काय? या लोकांना विमान प्रवास, रेल्वे प्रवास, बस प्रवास, परदेशामध्ये उपचाराकरिता सुद्धा पैसा शासनाकडून दिला जातो. इथे मात्र हाल गरिबांचीच होतात, हे कोणी समजून घेत नाही. राजकारणात येणं ही एक मोफत सेवा आहे आणि ही नोकरी नाही तरी सुद्धा यामध्ये निवृत्ती सुद्धा होत नाही. मग माणूस चोर असेल, डाकू असेल, गुंडा असेल, रेपिस्ट असेल, हत्या करणारा व्यक्ती सुद्धा आज राजकारणामध्ये निवडणूक लढवत असतो. मग या लोकांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची आवश्यकता का नाही? सर्वसामान्य लोकांकरिता नियम का लागू आहेत? शासनामध्ये जे लोक कार्यरत आहेत अशा लोकांकरिता हे नियम का लागू होत नाहीत? सगळेच नियम सर्वसामान्यांकरिताच का लागू होतात? ज्यांच्याकडे पैसा चांगला आहे ती व्यक्ती काही दिवसामध्ये तुरुंगामधून सुटून येतो, त्याची फाशीची शिक्षा थांबवली जाते आणि यामध्ये गरीबच सापडतो. नेहमी गरिबाचेच हाल होत असतात. तरी सुद्धा आपण निवडणूक आल्यानंतर या चोरट्या लोकांचा प्रचार प्रसार करत आपण फिरत असतो.
200-200 300-300 रुपयामध्ये आपण त्यांच्या मागे रक्ताचं पाणी करून आपल्यातले काही लोक मोर्चेमध्ये सामील होतात, प्रचार करतात. उपाशी राहून या लोकांना निवडून आणण्याचं काम या पुढाऱ्यांपेक्षा सर्वसामान्य नागरिकच करतो. तरीसुद्धा या जगामध्ये सगळ्यात आणि अत्यंत हालाकीची परिस्थिती कोणाची होते, वाईट स्थिती निर्माण होते, ते म्हणजे एक सर्वसामान्य नागरिकांचीच होत असते मित्रांनो. तरीसुद्धा आपण याच मूर्ख आणि चोरट्यांना मत देऊन निवडून आणतो आणि हेच चोरटी लोक आपल्या रक्ताला म्हणजे रक्ताचं एक एक थेंब हे पित असतात आणि स्वतःच्या पक्षासाठी इतरांचा वापर करून घेतात आणि स्वतःची खिसे गरम करत बसतात. तरीसुद्धा आपल्याला अक्कल येत नाही. माझा एक सगळ्यांना प्रश्न आहे, जर एक नगरसेवक आहे तोच परत आमदार झाला, आमदारहून खासदार झाला, तर एकाच व्यक्तीला 3-3 पेन्शन दिली जाते, पण इथे सर्वसामान्य नागरिकांना एक पेन्शन सुद्धा वेळेवर मिळत नाही. सरकारने काहीतरी भलताच नियम काढलेला आहे. आता 2 जुलै 2024 मध्ये लाडकी बहीण योजना आणलेली आहे. निवडणूक होताच 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आलं. असं का? याच्या मागे कारण आहे यांच्या खिशावर वाढणारा लोड भरपूर वाढलेला आहे. आता या सरकारकडे या योजनेकरिता पैसा उपलब्ध नाही, म्हणून काही ना काही कारण सरकार नेहमीच देत असतं. कोणाकडे तरी दुचाकी आहे, चारचाकी आहे, एखाद्याचं बँक डिटेल न तपासता ज्यांच्याकडे पैसा भरपूर आहे अशा लोकांची नावं अपात्र करत आहेत असं शासन सांगतं. पण शासनाला ही योजना सुरू करण्यापूर्वी हे सगळं काही सुचलं नसेल का? सुचलं जरी असेल तरी या शासनाकडे दुसरा पर्यायच नव्हता, कारण या चोरट्यांना परत निवडून यायचं होतं. निवडून आल्यानंतर नवीन खेळी या लोकांनी सुरू केलेली आहे. पण मी तुम्हाला बोलतो कशाकरिता, या बोलण्याचा उद्देश काय आहे? तुमच्या डोक्यामध्ये माझी गोष्ट शिरेल का? तुमच्या मेंदूला आता तरी जाग येईल का? बघा मित्रांनो, आता जागे होण्याची गरज आहे, नाहीतर हे चोरटी लोक परत आपल्याकडेच येणार आणि आपल्यालाच लुटत बसणार. तरी सुद्धा आपण मूर्खासारखे बसूनच राहतो. आपल्या डोक्याला विचारच सुचत नाही. चांगलं काय आहे, वाईट काय आहे, हेच आपल्या डोक्याला आता समजेनासं झालेलं आहे. याच्या मागे कारणीभूत आहे म्हणजेच आपल्या आसपास असलेली काही चोरटी लोक आहेत की ते आपला वापर करून स्वतःचाच फायदा हे लोक करून घेण्यामागे जास्तीत जास्त धावत आहेत. कोणत्या सरकारने कुणाचं आजपर्यंत भलं केलं म्हणून आपलं भलं होणार आहे? सगळेच नियम सर्वसामान्य नागरिकांना आहे, शासनाला नाही. निवडणूक लढवणाऱ्याला सुद्धा हे एवढे नियम पाळावे लागत नाहीत. ते कोणते नियम आहेत मित्रांनो? एखादा पुढारी रेपिस्ट, हत्यारा असेल, चोरटा असेल, लूटमार करणारा असेल, तरी सुद्धा अशा लोकांना निवडणूक लढवण्याची संधी दिली जाते. आणि जर एखादा सर्वसामान्य नागरिक सरकारी सेवेमध्ये भरती करण्याकरिता जर तो गेला तर त्याला बरेचसे नियम लागू होतात, जसे की नॉन क्रिमिनल असणे, पात्रता म्हणजे शैक्षणिक पात्रता लागते आणि त्यांचे बरेचसे काही असे रूल्स असतात, मेडिकल टेस्ट सुद्धा करावी लागते. मग हेच नियम या चोरट्यांना का लागू होत नाहीत हेच मला समजत नाही. मी जे काही बोललो ते तुम्हाला तरी समजलं असेल असं तरी मला वाटत नाही. जर तुम्हाला समजलं असेल तर नक्की कमेंट करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.